कुरिअरचं पार्सल घेऊन निघालेल्या एका कंटेनरला अचानक आग लागली. या आगीत कंटेनरमधील निम्म्याहून अधिक साहित्य जळून खाक झालं. कागल नगर परिषदेच्या आणि कागल औद्योगिक वसाहतीच्या अग्निशमन दलानं दोन तासांच्या अथक प्रयत्नानंतर ही आग आटोक्यात आणली. या आगीत सुमारे सत्तर लाख रुपयांचं नुकसान झालंय. गुरुवारी रात्री कागलजवळच्या नवीन सीमा तपासणी नाक्याच्या आवारात ही दुर्घटना घडली.
ट्रायकॉन कुरिअर कंपनीची पार्सल घेऊन अंजली लॉजिस्टिकचा एक कंटेनर मुंबईतून बंगळुरू आणि चेन्नईच्या दिशेनं चालला होता. गुरुवारी रात्री साडे अकराच्या सुमारास तो कागलजवळच्या नवीन सीमा तपासणी नाक्यातून बाहेर पडला. त्याचवेळी कंटेनरमधून धूर येत असल्याचं एका बस चालकाच्या लक्षात आलं. त्यानं तत्काळ कंटेनर चालकाला आगीची कल्पना दिली. चालकानं कंटेनर थांबवून पाहणी केली असता साहित्याला आग लागल्याचं स्पष्ट झालं. तातडीनं कागल नगर परिषदेच्या आणि औद्योगिक वसाहतीच्या अग्निशमन दलाला बोलावण्यात आलं, पण तोपर्यंत कंटेनरमधील आगीचा मोठा भडका उडाला होता. दोन तासांच्या प्रयत्नानंतर ही आग आटोक्यात आली. या कंटेनरमध्ये औषधं, इलेक्ट्रॉनिक साहित्य, फोटो फ्रेम्स, सीसीटीव्ही कॅमेरे, संगणक, इलेक्ट्रिक फिटिंगचं साहित्य, ज्वेलरी, साड्या, कपडे आणि पॅकिंग मटेरियल असं मौल्यवान साहित्य होतं. आगीमुळं सुमारे सत्तर लाखाचं नुकसान झालंय. सुदैवानं या दुर्घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही, पण आग नेमकी कशामुळे लागली याचा तपास सुरू आहे.